चला आज तुम्हाला किचन टूर देते. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर इकडे आहे ड्रीम कॅचर, त्याच्या खाली आहे एक प्लांट आणि त्याच्या पुढे थोडं गेलं की तिथे आहे मंदिर आणि त्याखाली परत एक प्लांट. आणि मंदिर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. त्यानंतर मग हे रॅक आणि त्याच साईडला मग हे एक हँगिंग लावलंय, त्याच्यावर ट्रायपॉड आणि अगरबत्ती वगैरे पूजेचं जे सामान आहे ते सर्व मी इथं ठेवते. नंतर येतो मेन पार्ट, तो म्हणजे किचनचा. हे सर्व मला जेवढे काही भांडे लागतात आणि माझ्याकडे जेवढे आहेत ते सर्व या साईडला ठेवते. आणि पुढे येतो मग गॅस आणि गॅसच्या साईडला बाकीचे सर्व सामान आणि जे काही एक्स्ट्राचं सामान आहे सर्व ते खाली ठेवते. आणि हे असं खालचा एरिया. त्यानंतर किचनला अटॅच गॅलरी आहे, गॅलरीमध्ये डस्टबिन, पोछा. त्यानंतर आता माझे आहेत हे सर्व प्लांट ते पूर्ण इथं आहेत ठेवलेले. सो हे सर्व असं माझं सुंदर असं आणि फेवरेट पार्ट माझ्या घरातला माझं किचन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि किचनमध्ये जेवढे पण प्रोडक्ट आहेत त्या सर्वांच्या लिंक मी कमेंटमध्ये देईल, सो तुम्ही तिकडे जाऊन चेक करू शकता. नेक्स्ट काय बघायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा.